नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. नवं वर्ष सुरू झालंय, नवे संकल्प अनेक जण करतायत. बघा, हे दरवर्षाची गोष्ट आहे. दरवर्षी म्हणजे इंग्रजी वर्ष प्रामुख्याने आपण सगळेजण वापरत असतो, त्यामुळे असे संकल्प करण्याचे गुढीपाडव्यापासून कमी असतात लोक. पण ह्या इंग्रजी वर्षानुसार आता नवीन आपण एक जानेवारीपासनं अमुक अमुक गोष्टी करायच्या. म्हणजे अगदी सकाळी फिरायला जाण्याचा संकल्प हा अगदी ठरलेला असतो. सकाळी जमत नाही हो, आपण संध्याकाळी जाऊ असा संकल्प असतो. आपण वाचायचं भरपूर राहून गेलंय, त्यामुळे ना नव्या वर्षामध्ये छान पुस्तकं वाचायची असा संकल्प असतो. अरे काय आपण ते मोबाईलमध्ये अडकलो आहोत, सारखं मोबाईलमध्ये वेळ घालवतो. काही ना खरं सांगते, एक दोन तारीख जाऊ द्या, पण एक पंधरा दिवस ना फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम हे सगळं बंद करून टाकायचं असा संकल्प केला जातो. अशी संकल्पाची यादी एवढी मोठी आहे ना. आता नवीन वर्ष, छान थंडीचे दिवस आहेत, फिरायला जायचा म्हणजे रोजचं फिरणं नाही, जरा बाहेरगावी जाऊन येऊ आणि जरा देवदर्शन वगैरे. मग काही जण म्हणतात की अरे देवदर्शन वगैरे आपण नेहमीच जातो ना, जरा निसर्गरम्य ठिकाणी असं शोधू आणि जाऊ. असे वेगवेगळे संकल्प केले जातात. पण त्या संकल्पाची पूर्ती करण्यासाठी काय होतं, आता एक हल्ली नवीन निघालंय ते फॅड, नवीन म्हणजे जुनंच असतं विषय, पण नव्या वर्षात नवे संकल्प म्हणून. अरे लहानपणी आई आग्रह करायची ना, शिवलीलाचं पारायण कर, गुरुचरित्राचं पारायण कर, ते जमलं नाही, ते राहून गेले, आपण हे नव्या वर्षात करूया, असे संकल्प केले जातात. पण हे जे संकल्प सगळे जे करतात ना, त्याच्या सिद्धीचं काय? म्हणजे एक तारखेला अगदी पहाटे उठून सगळं आवरून फिरायला जाणारे लोक आहेत. एक तारखेच्या दिवशी एक दोन तीन, फार झालं तीन दिवस झाले, थोडी थंडी आहे का अजून? आपण असं करूया, जरा थोडी थंडी कमी होऊ दे, कारण काय आहे की सकाळी लवकर उठून फिरायला गेलं ना, सर्दी व्हायला हो, नाक सारखं गळायला लागलंय, निमित्त पुरतं. म्हणजे हा संकल्प केलेला आणि तो सिद्धीलाच न्यायचा, एकही दिवस खाडा करायचा नाही असं ठरवलेलं, परंतु दोन दिवसातच माशी शिंकली आणि सर्दीचं निमित्त होतं, फिरणं बंद पडतं. आणि एकदा ते एक दिवसासाठी बंद झालं, पाहता पाहता आठ दहा दिवस कसे गेले हे कोणाच्या लक्षात येत नाही.
असं केवळ फिरणं नाही, आता डायरी लिहिणं, आता हाही एक घरोघरी मोठाच विषय आहे. म्हणजे लहानपणी वडील डायरी लिहायचे किंवा आई एखाद्या गोष्टी लिहून ठेवायची, असं प्रत्येकांच्या घरात. अरे किती वर्ष झालं आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण केलं पाहिजे असा संकल्प केला जातो. अहो बाकी डायरी जाऊ द्या हो, किती खर्च केले पैसे याचा हिशोब लिहून ठेवायचा, इतकं हे देखील ना जड जातं, होत नाही. ठरवतात आणि अक्षरशः आठ दिवसातच बंद पडतं. म्हणजे आज काय केलं दिवसभरामध्ये, किती खर्च केले, खर्चाचे पैसे लिहायचे ते पण नको वाटत असतं. आता काही जण तर फार छान जुन्या काळामध्ये जे डायऱ्या लिहायचे ना, दिवसभरामध्ये आपण चांगलं काय केलं, एक दिवसभरातली चांगली घटना आणि अशी घटना की जी खरं म्हणजे करायला नको होती, अशा दोन नोंदी आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवणारी माणसं होती. जुन्या काळात दरवर्षी ती डायरी तशीच ठेवली जायची आणि असा डायऱ्यांचा ढीग असायचा आणि त्या डायरीला कोणी हात लावलेलं चालायचं नाही, अशी पद्धत होती. आता त्या आठवणी जागृत होतात आणि त्या जुन्या काळात रमण्यासाठी म्हणून आपण असं केलं पाहिजे असं विचार करतात, पण तेही होत नाही. असं का होतं की आपण जो काही संकल्प करतो त्याची सिद्धी का नाही होत? कुठल्या लोकांना ते जमतं ना जिममध्ये जायचं आणि ते सातत्यानं वर्षानुवर्ष जातात, वर्षानुवर्ष करतात, कसं काय जमतं बाबा? त्यांना कंटाळा कसं येत नाही, त्यांना नको कसं वाटत नाही, ते माणसं आहेत का यंत्र आहेत, असे सगळे प्रश्न पडत असतात. आपल्यालाच का जमत नाही असे मनात खंत वाटते आणि ती चार आठ दिवस ती खंत असते आणि पुन्हा सगळं विसरतात. मुद्दा काय आहे की हा जो आपण नवा नवीन वर्ष नवे संकल्प आपण जे करतो आहोत, संकल्प करायला हरकत नाही, नव्याने संकल्प करायला हरकत नाही, पण त्याची सिद्धी न होण्याची कारणं काय आहेत याचा नव्या वर्षात तरी विचार करणार की नाही आपण? काय आहे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आहे ना, फक्त आपण ठरवत नाही, आपल्या मनाला आम्ही गोंजारत राहतो. लहान लेकराला जाऊ दे, चूक त्याची हे आपण जरा दुर्लक्ष करू, लहान आहे ना अजून, असं जसं म्हणतो ना तसं आपण आपल्याच मनाला गोंजारतो, अंजारतो, गोंजारतो. हरकत नाही गोंजारा, पण ज्या चुका आहेत त्या पुन्हा करायच्या नाहीत. आपण ठरवलंय त्यानुसार वागायचं, हे कधी समजावल की नाही? म्हणजे काय आहे की हे आयुष्य असंच जाणार का? आता काय आहे, होतं कसं की कशाला संकल्प करायचे असाही विचार करणारी मंडळी आहेत की अहो जर समजा रोज फिरायला जाऊ नाही तुम्हाला हृदयविकाराचा धक्का बसणारच असेल आणि मग असे किस्से चालू होतात. मग फिरायला जायचंच कशासाठी, संकल्प करायचाच कशासाठी, असाही विचार करणारे लोक आहेत. अगदी निष्ठेनं कुठल्याही गोष्टीमध्ये प्रामाणिकपणे वगैरे सगळ्या गोष्टी करतोय, सचोटीनं व्यवहार करणारा माणूस तोच कधी कधी गोचीत येतो, अडचणीत सापडतो. मग माणसं म्हणतात क कशासाठी सत्याने वागायचं? म्हणजे काय आहे, सत्याने वागणं असेल, नियमितपणा असेल, शिस्तीचा असेल, याच्यावरचा विश्वास उडून जावा असे प्रसंग घडतात. म्हणून माणसं एकदम विचलित होतात. आता हे जे सगळं घडतंय ना, त्यात माझी भूमिका काय आहे? कधीतरी स्वतःला जरा चिमटा घ्यायला पाहिजे. अरे का होतंय असं? आणि खरं म्हणजे व्यक्तीचा विकास हा काय आहे की नुसतं तुमचं वय वाढलं म्हणजे विकास झाला असं म्हणायचं का? त्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये आम्ही बदलाचा टप्पा काही गाठतोय की नाही? माझ्यामध्ये काही चांगले गुण वाढतायत का? त्याचं सातत्य आहे का? याचा आम्ही विचार करणार की नाही? काय झालंय, कोणाचं काय बिघडतंय, नाही केलं म्हणून काय होतंय, असं सांगणाऱ्यांचा, मित्रांचा, अरे जाऊ दे ना रे, काय घेऊन बसलायस, काही नाही, खाओ पिओ मजा करो. काय सभोवताली सगळीकडे आपण पाहतो आणि त्यातून मग आपल्या संकल्पाला, आता शेजारी आपण बऱ्याच वेळा बघा आता की घरात समजा जर तर फिरायला जायचं, कुठल्याही गोष्टीचं, कोणतीही गोष्ट असू द्या, शेजारचा माणूस काय करतोय, शेजारी उठला तर आपण उठतो, शेजारी झोपलेला असेल तर जाऊ दे तू झोपलाय का मग मी पण झोप, असं आपण एका अर्थाने परावलंबी होतो. म्हणजे आपलं सॅटिस्फॅक्शन जो आहे ना, तो दुसरा उठला नाही त्याला उठवून आपण दोघंही मिळून जाऊ हे नाही, दुसरा झोपला ना मग ठीक आहे. मग गप्पामध्ये अरे काय खरं म्हणजे मी ठरवलं होतं मी जाणार होतो पण तू झोपलेलं दिसलास, मग म्हटलं जाऊ दे आपणही झोपू, असं आपण सोयीचा विचार करतो. पण बघा एकीकडे या सगळ्या ह्याच्यामध्ये आजही नुसतं फिरण्याचं घ्या हो. आता कुठलंही गाव असं नाही की तिकडे माणसं फिरायला जात नाहीत. सकाळच्या वेळेला एकदा बाहेर पडून बघा, आपलं गाव छोटं म्हणजे झोपड म्हणजे अगदी शे पाचशे वस्तीचं एखादं छोटं तांडा असू दे, नाहीतर मग लाख दोन लाख वस्तीचं गाव असू दे, तिकडे गावाच्या बाहेर लोक फिरायला जाणारे असतात. अगदी सत्य आहे, कोणत्याही गावात जाऊन बघा.
आजच्या तरुण मुलांमध्ये देखील आजचा तरुण असा आहे तसा आहे नकारात्मक बोलणारी जी मंडळी आहेत ना, त्यांनी एकदा बाहेर फिरून पाहायला पाहिजे की आजचा तरुण मोठ्या संख्येने फिरायला जातो. मग कारण ते पोलीस भरतीचं असू दे नाहीतर आणखीन काही असू दे, आजही सगळं चांगलं घडतंय. फक्त डोळे उघडे ठेवून आपण पाहायला पाहिजे. मग समाजामध्ये हे नकारात्मक बोलणारी मंडळी जरा अधिक आहेत, असं सकारात्मक काही करणारे पण लोक आहेत ना, तिकडे का आम्ही पाहत नाही? मग आमचं पाहणं समजा जर तिकडे झालं तर आपल्यातही बदल होऊ शकतो. आणि असं कोणी काही करू दे नाही तर नाही करू दे की मला माझ्या पद्धतीनं जायचं आहे असा विचार करणारी मंडळी पण आहेत. बघा, काही एक पंचवीस वर्षापूर्वीची घटना आहे. आम्ही सकाळी फिरायला जात होतो आणि एक तरुण रोज किमान पाच ते सहा किलोमीटर एकटा पळत होता. आणि तो म्हणजे सा महिनोन महिने पळतोय. मग आम्हाला असं वाटलं, अरे आपण त्याची किमान जरा म्हणजे ओळख तरी करून घेऊया, म्हणून आम्ही त्याला थांबून सहज विचारलं, तू काय क करतोयस काय नाही, नाव गाव विचारलं, त्यांनी सगळं सांगितलं. आणि तो म्हणाला, मी ॲटो रिक्षा चालवतो, पण मी ठरवलं आहे म्हणाले की ॲटो रिक्षा मी शाळेतल्या मुलांना सोडतो, सकाळी आठ ते संध्याकाळी पाच एवढाच वेळ मी काम करतो. पहाटे उठून फिरतो मग सगळंच, आणि संध्याकाळी पाच नंतर काय, मी संध्याकाळी कुठेही जात नाही. पाच नंतर मुलांचा अभ्यास घेतो, मुलांचा व्यायाम करून घेतो, मग त्यांच्याबरोबर खेळतो. धक्काच बसला की हा आट म्हणजे अगदी ॲटो चालक असणारा माणूस आणि तो या पद्धतीने करतोय. योगायोगाची गोष्ट सांगतो, तो व्यक्ती आज मला भेटला आणि सहज त्याला म्हटलं, अरे काय म्हणजे तब्येत कशी दिसते सर, छान आहे ना, असं तो म्हणाला. आणि त्याच्या पुढचं आणि त्यांनी पटकन सांगितलं, माझा मोठा मुलगा हा एका सी एकडे सोबत करतोय, प्रॅक्टिस करतोय, सहकार्य करतोय, आणि दुसरा मुलगा बँकेत नोकरीला आहे, आणि सर सगळं छान चाललंय बघा. बघा माणसं कसं आहे की आपल्या जीवनाकडे कसं पाहतात आणि आम्ही कसं बघतो, असं समजा जर आपल्याला देखील समाधानाचं चांगलं वागणं आणि इतरांना प्रेरणा देणारं वागणं करता येईल का, याचा विचार आपण या निमित्ताने करायला पाहिजे. अर्थात आपण केलेला विचार किती टिकतो आणि किती विरून जातो यालाही महत्त्व आहे बरं का. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.